सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. सर्पमित्रांनी दिले दोन अजगरांना जीवदान. लळिंग कुरणात सोडण्यात आले अजगरांना. धुळे जिल्ह्यात इतर सापांपेक्षा अजगरांचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. वन विभागाला व सर्पमित्रांना वारंवार कॉल येत असून नागरिकांच्या सहकार्यामुळे सर्पमित्र व वन विभागाला अजगरांना वाचवण्यात यश मिळत आहे. दरम्यान वन अधिकारी व नायकवाडी यांच्या उपस्थितीत उत्तर महाराष्ट्र सर्पमित्र टीम यांच्या माध्यमातून लळिंग या वनक्षेत्रात दोन अजगर आज सोडण्यात आले. गेल्या अनेक दिवसांपासून पाऊस पडत असल्याने अजगर लोकवस्तीत सर्वत्र आढळत आहेत. त्यामुळे वन विभाग आणि सर्पमित्रांना वारंवार कॉल येत आहे. दरम्यान कोणत्याही प्रकारचा साप, अजगर आपल्या परिसरात आढळला तर त्वरित वन विभाग आणि सर्पमित्रांशी संपर्क साधावा. काल एका शेतात व रेसिडेन्सी हॉटेलजवळील रस्त्याजवळ पकडलेले अजगर हे लळिंग कुरणात आज सोडण्यात आले.
गेल्या काही दिवसांपासून अ, आपल्याकडे पाऊस पडतोय. पाऊस पडल्यामुळं जे शेतामध्ये इकडं तिकडं आपल्याला बऱ्यापैकी अजगरांचं अ, सापडत असल्याबद्दल फोन येत आहेत आपल्या सर्पमित्रांना आणि वन विभागाला पण कंटिन्युअसली कॉल येत आहेत आणि अ, त्यामुळं अ, ह्या कामी आपल्याला सर्पमित्रांची चांगली मदत होती या आणि आपण जे जेव्हा पण कॉल कॉल येतो आहे त्याला आपण अ, वेळोवेळी टाईमली रिस्पॉन्स करतो आहे आणि ते सर्पमित्रांच्या मदतीनं त्यांना वनक्षेत्रामध्ये अ, परत सोडलं जातं आहे. तरी मी अ, वन विभागाच्या वतीनं सर्व नागरिकांना आवाहन करतो की असं अजगर किंवा इतर इतर कोणताही साप जर आपल्याला आढळला तर आपण त्वरित वन विभागाशी आणि सर्पमित्रांशी संपर्क साधावा. अ, कालच अ, आपले जे अ, धुळ्यातले सर्पमित्र आहेत निर्भय सांकला आणि त्यांची टीम यांना अ, यांनी काल दोन अ, अजगर रेस्क्यू केले. एक शिरोडमध्ये शेतात आढळला होता आणि दुसरा रे रेसिडेन्सी पार्क जे हॉटेल आहे त्याच्यासमोर जो हायवे आहे त्याच्या डिवायडरवर बसला होता. अ, सांकला आणि यांच्या टीमचं मी अ, अभिनंदन करतो की त्यांच्यामुळं तो अ, जे हे दोन्ही सापांना आपण अ, जीवदान देऊ शकलो. तरी मी अ, अ, त- भविष्यात पण त्यांच्याकडून अशाच मदतीची अपेक्षा करील.